नमस्कार, The Aspirant seven one three YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तलाठी भरतीबद्दल माहिती. तर मागच्या वेळेस तलाठी भरती झाली होती, त्याच्यानंतर आता ह्या वर्षी म्हणजे तलाठी भरती दोन हजार पंचवीसला होणार आहे. संभाव्य खूप शक्यता आहे याची. त्याच्यामध्ये एक महत् विषय म्हणजे मराठी. मराठीमध्ये एकूण पंचवीस प्रश्न असतात आणि पन्नास गुण असतात. आता मागचं ज्यावेळेस तलाठी क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस केलं मराठीमध्ये, तर जे कशा प्रकारे क्वेश्चन्स येतात, कशा टॉपिकवर जास्त येतात, हे पूर्ण आज या तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर चला आपण बघूया. तर मराठीचं आपण बघूया. मराठीचं म्हणजे असं क्वेश्चन कशावर येतात ह्याचं ॲनालिसिस करताना आम्ही चार टॉपिक बनवलेले आहेत. जसं की व्याकरणवरती नऊ ते दहा क्वेश्चन्स येतात. सगळ्यात जास्त शब्दसंपत्तीवर प्रश्न येतात, कारण हे बघितले T C S आणि I B P S ज्यावेळेस एक्झाम घेत असतं त्यावेळेस हे जास्त याच्यावरती क्वेश्चन असतात. त्यानंतर साहित्य म्हणजेच तुम्हाला कळेलच पुढे, त्याच्यावरती दोन ते तीन क्वेश्चन्स असतात. कवी व पुस्तके याच्यावर दोन ते तीन क्वेश्चन्स असतात. तर ह्यातला पहिला मुद्दा म्हणजे व्याकरण. व्याकरणवरती नऊ ते दहा क्वेश्चन असतातच, म्हणजे नाही असं नाही पण असतात, ते कळत नाही. तर त्याच्यावर म्हणजे मी खूप म्हणजे गेल्या वर्षी मागच्या ज्यावेळेस तलाठी भरती झाली होती त्यावेळेस खूप शिफ्टमध्ये एक्झाम झाले होते. प्रत्येक शिफ्टचा ॲनालायसिस करून खूप वेगवेगळ्या व्याकरणावर प्रश्न आले होते. जसं की शब्दांच्या जाती, काळ व त्यांचे प्रकार याच्यावर क्वेश्चन्स आले होते. अव्ययवर आले होते, विभक्तीवर पण आलं होतं, लिंगवर तर येतच असते, रसविकार ह्याच्यावर म्हणजे एवढं काय आलं नव्हते, पण एक दोन शिफ्टला आले होते. विरामचिन्हे याच्यावर तर नक्की येतं. T C S आणि I B P S घेतल्यापासून तर विरामचिन्हावर क्वेश्चन येतो. प्रयोग हा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण ह्याच्यावर नक्की प्रश्न येतो. समास, अलंकार, अलंकार हे पण जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण ह्याच्यावर प्रत्येक शिफ्टला प्रत्येक शिफ्टला याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. वर्णमाला, वचन, वृत्ती, संधी आणि संधीवर पण प्रत्येक शिफ्टला क्वेश्चन आले. त्यानंतर बघा एकदम म्हणजे आता जो भरतीची संभाव्य शक्यता आहे ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये. आतापासून जर तुम्ही मराठीचं सुरू केलं तर व्याकरण हे एका महिन्याच्यात मराठीचं पूर्ण होऊन जाईल. व्याकरण काय शब्दसंपत्ती सगळं होऊन जाईल. त्यामध्ये हे हे आणि हे तीन टॉपिक खूप महत्त्वाचे आहेत, कारण ह्याच्यावर प्रत्येक शिफ्टला मागच्या वेळेस प्रश्न होता. त्याच्यानंतर कवी व पुस्तके ह्याच्यावर दोन ते तीन क्वेश्चन्स येतात. कवी पुस्तके म्हणजे कोणतं पुस्तक कोणत्या कवींनी लिहिलं आहे, कधी कधी लिहिलं आहे, त्याचबरोबर कोणत्या वर्षी लिहिलं आहे, त्या पुस्तकाला कोणता पुरस्कार मिळाला आहे का, हे सगळं त्याच्यावरती विचारलं जातं. त्यानंतर सगळ्यात महत् मुख्य भाग म्हणजे मराठी किंवा इंग्रजी. T C S आणि I B P S कुठल्याही परीक्षा घेत असते त्यावेळेस ह्या शब्दसंपत्तीवर हम भरपूर जास्त प्रश्न असतात. तर ते कशाबद्दल विचारतात ते बघूया. समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार हे तर असतात. त्यानंतर शब्दसमूहामधील एक शब्द, समूहदर्शक शब्द याच्यावर पण विचारले जातात. अलंकारिक शब्द ह्याला सगळेजण दुर्लक्ष करतात, पण हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरती नक्की म्हणजे मागच्या प्रत्येक शिफ्टला अलंकारिक शब्दावर प्रश्न आहेतच.
त्यानंतर हे पण ह्याला पण दुर्लक्ष करतात, हे पण खूप महत्त्वाचं आहे. प्राण्यांची घरे, त्यांचे आवाज, पिल्ले याच्यावरती पण प्रश्न विचारले जातात, कारण हा पण खूप महत्त्व. व्याकरणानंतर जर जास्त स्कोरिंगचा पार्ट म्हटलं तर शब्दसंपत्ती हा पण खूप महत्त्वाचा आहे आणि ह्याला तुम्ही नक्की करून टाका. कारण जर रोज म्हणजे पंचवीस समानार्थी शब्द, विरोधार्थी पंचवीस शब्द, म्हणी असं प्रत्येक पार्ट करून जर केलं तर एक्झाम येईपर्यंत तुमचं सगळं शब्दसंपत्ती क्लिअर होऊन जाईल. त्यानंतर साहित्य, म्हणजे ह्याच्यावर दोन तीन तीन क्वेश्चन्स येऊन जातात. म्हणजे ह्याचा कसं असतं, साहित्यिकांची टोपण नावे, पूर्ण नावे, ज्ञानपीठ पुरस्कार किंवा पद्मश्री तेव्हा लिहिणं झालं नाही, साहित्य अकादमी, महाराष्ट्र भूषण, हे जे चालू घडामोडीवर ह्याच्यावर शक्यतो प्रश्न येतात किंवा प्रिव्हियस इयरवर पण ह्याच्यावरती क्वेश्चन येतात. तर अशा प्रकारे आपण तलाठी भरतीबद्दल बघितलेलं आहे, कारण हे खूप तलाठी भरती आता ह्या वर्षी येणार आहे असं हमखास म्हणतात, कारण मागच्या वेळेस अर्धेच पदं भरले होते आणि अर्धे पदं राहिले होते. तर ह्या वर्षी ज्यांचं मागच्या वेळेस राहिले थोडक्यात मार्काने किंवा थोडं पहिल्या अटेम्प्ट होती, तर ह्यावेळेस त्यांनी नक्की अभ्यास करून तलाठीमध्ये तुमचं पद काढा. तर हे एवढे हे टॉपिक केलं तर नक्की तुम्हाला पन्नासपैकी पन्नास मार्क मिळून जातील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा जे सरळ सेवेचा किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.